अरे मित्रा, तू दिवसातून दोनशे त्र्याहत्तर वेळा फोन तपासतोस हे माहीत आहे का? पण आज मी तुला एक रहस्य सांगतो. हे व्यसन फक्त चोवीस तासात संपवता येते. का? कारण मी स्वतः हे केलंय. स्टेप एक, रात्री झोपायच्या आधी फोन बाहेर ठेव. सकाळी उठून पहिले दोन तास फोन नको. हे सर्वात कठीण पण सर्वात महत्त्वाचं. मेंदूचं रिसेट बटण दाबलं जातंय. स्टेप दोन, सगळे नोटिफिकेशन बंद कर. फक्त कॉल्स आणि फॅमिली मेसेजेस ठेव. मेंदूवरचा ऐंशी टक्के ताण गायब होईल. तुला खरंच कळेल की तू किती शांत होऊ शकतोस. स्टेप तीन, सोशल मीडिया ऍप्स डिलीट कर. फक्त ब्राउझरमधून वापर. ही छोटीशी अडचण मोठं बदल घडवते. स्क्रोलिंगचं व्यसन आपोआप संपेल. परिणाम? लक्ष तीनशे टक्के वाढेल, प्रोडक्टिव्हिटी दुप्पट होईल, झोप चांगली होईल आणि सर्वात मस्त, तू खरंच जगात राहशील, फोनमध्ये नाही. आजच सुरुवात कर. खाली कमेंटमध्ये लिहा, "मी सुरुवात केली." तुझा अनुभव इतरांना सांग. बदल शक्य आहे, फक्त हिंमत हवी. एकदम अचूक एक हजार शब्द.